विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी, चौथी MTS, BTS, मंथन तसेच नवोदय स्कॉलरशिप पूर्वतयारीची ही तासिका आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या तयार करणे खूप महत्त्वाची तासिका आहे. त्यामध्ये आपण काही ट्रिक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी पहा. 5, 0, 3 व 7 या अंकाचा वापर करून 8 अंकी मोठ्यात मोठी पूर्ण हजार संख्या तयार करा. 8 अंकी पूर्ण हजार संख्या आपल्याला या ठिकाणी तयार करायची आहे. किती अंकी दिलेली आहे? 8 अंकी तयार करा म्हणते. मोठ्यात मोठी पूर्ण हजार. या ठिकाणी अंक काय दिलेत? 5, 0, 3 आणि 7 या 4 अंकाचा आपल्याला वापर करायचा आहे. 4 अंकाचा वापर करून आपल्याला या ठिकाणी 8 अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची, म्हणजे आणखी 4 अंक कमी पडू लागले. मग मोठ्यात मोठी म्हणजे मोठा अंक अगोदर घ्या 5, त्याच्यानंतर सॉरी मोठा अंक आहे 7, त्याच्यानंतर 5, 3, 0, ही झाली 4 अंकी. पण आपल्याला 8 अंकी संख्या तयार करायची. किती अंकी? 8 अंकी. मग आता मोठ्यात मोठी करायचं असल्यामुळं मोठा अंक घ्या, राहिले किती? 4 अंक कमी पडू लागलेत. मग मोठा अंक 1, 2, 3 हे 4 वेळेस आणि हे 4 अंक 7530. मग ही झाली मोठ्यात मोठी संख्या. पण आपल्याला प्रश्नामध्ये काय म्हणलेलं आहे? पूर्ण हजार. मग हे पूर्ण हजार म्हणजे शेवटी काय आलं पाहिजे? 3000, 5000, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी. 7 कोटी 77 लाख 77 हजार असं आलं पाहिजे, किंवा 75,000, 73,000 असं आलं पाहिजे. पण मग पूर्ण हजार येण्यासाठी आपल्याला काय, हजार म्हणले की 3 शून्य येतात कशाच्याही पुढं, मग ते पूर्ण हजार होते. मग इथे एकच शून्य आहे. मग आपण काय करू, इथं हे 3 शून्य घेऊ, हे 3 शून्य, हे 3, 5 आणि राहिलेले हे 7 घेऊ. आलं का लक्षात? आता झाली ही पूर्ण हजार 7 कोटी 77 लाख 53 हजार. ही पूर्ण हजार. आपलं उत्तर काय आलं? 7 कोटी 77 लाख 53 हजार हे उत्तर येईल आपलं. आलं का लक्षात?
ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला जटे पुस्तकं मिळाली, छान अभ्यास करा. चला, काल आपण रविवारी एक जम्बो सराव चाचणी दिली होती, ती सोडवा. ज्यांनी सोडवली असेल त्यांचं 10 वाजता मी निकाल ग्रुपवर टाकणार आहे. तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा पहा, ते दिवसभर असेल ग्रुपवर, ते तुम्ही पहा. जरी शाळेला जाणार असाल 10 वाजता तरी तुम्ही नंतर ते 12-1 वाजता म्हणजे शाळा तुमची जेव्हा सुटेल, 4 वाजता सुटेल, 2 वाजता सुटेल, तेव्हा ती पाहून घ्या. आणि सोडवले नसेल तर सोडवा. चला, पुढचा प्रश्न काय आहे? 4, 3, 7, 6 व 0 या अंकाचा वापर करून 7 अंकी मोठ्यात मोठी पूर्ण शतक संख्या बनवा. काय म्हणतंय? 4, 3, 7, 6 आणि 0 या अंकाचा वापर करून 7 अंकी, इथं किती अंक आहेत? 1, 2, 3, 4, 5च अंक आहेत. आपल्याला किती अंकी तयार करायचे? 7 अंकी तयार करायचे. मग आपल्याला या ठिकाणी किती अंक कमी पडू लागले? 3 अंक कमी पडतात आणखी, बरोबर आहे. मग आपल्याला लहानात लहान म्हणले का मोठ्यात मोठी? मोठ्यात मोठी. मग अगोदर दिलेल्या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करा. मोठा अंक 7, 6, 4, 3, 0 ही झाली 5 अंकी. पण 7 अंकी मोठ्यात मोठी म्हणल्यामुळं मोठा अंक घ्या, राहिलेले अंक 1, 2, 3, 4, 5, 6, 7. पण पुढं काय म्हणते आणखी? पूर्ण शतक. पूर्ण शतक म्हणजे 100, 200, 300, जसं मागच्या प्रश्नामध्ये 1000 आलं होतं तसं इथं आपल्याला पूर्ण शतक पाहिजे. पूर्ण शतक म्हणले की शतक म्हणल्यावर काय असतात? 2 शून्य असतात कुठल्याही संख्येच्या पुढं पूर्ण शतक होण्यासाठी. मग इथे एकच शून्य आहे, मग ही 1 7 कमी करा, मग काय येईल? ही 77 64 3 0 0. मग 1 2 3 4 5 6 7, 7 अंकी झाली का हे? मग 7 अंकी संख्या झाली तर काय झाली? 77,64,300 पूर्ण शतक झाली. हे उत्तर असेल आपलं 77,64,300 हे आपलं पूर्ण शतक झालेलं आहे. हे उत्तर असेल आपलं. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? वेळ आपला हा एकच घटक बरेच दिवस झालं चालू आहे, पण महत्त्वाचा घटक आहे. यावरती हमखास 1-2 प्रश्न असतात. नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, MTS असेल, मंथन असेल, BTS असेल, असतात. थोडासा मोठा घटक आहे. 3, 4 व 7 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून 3 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? पहा, 3, 4 आणि 7 हे अंक एकदाच वापरायचे, डबल वापरायचे नाहीत. एखाद्या संख्येमध्ये किती संख्या तयार होतील? पहिली संख्या आपण काय करू? 347 घेऊ. दुसरी संख्या काय होईल? 374 घेऊ.
आलं. तिसरी संख्या काय होईल? आता 3 शतकस्थानी आलं तर मग आता 4 शतकस्थानी घेऊ, 473 होईल. चौथी संख्या 437. पाचवी संख्या काय होईल? आता 3 झालं, 4 झालं, 7, 743, 734. पहा आता एकक स्थानी 3 दोन वेळा आले, एकक स्थानी 4 दोन वेळा आले, 7 दोन वेळा आले, दशक स्थानी 4 दोन वेळा आले, 7 दोन वेळा, 3 दोन वेळा, शतक स्थानी सगळे दोन दोन वेळा आले. 6 संख्या तयार झाल्या. पण आपल्याला ह्या एवढ्या संख्या तयार करा, त्या मोजा, लिहा, यात वेळ आहे का आपल्याला? नाही. आपल्याला कमी वेळामध्ये प्रश्न सोडवायचे. आपल्याला काय करायचे? कमी वेळामध्ये. तर याची ट्रिक काय आहे? संख्या तयार करणे. संख्या तयार करणे. किती अंकी संख्या दिले? किती अंकी संख्या दिले? तर अंक किती आहेत? एकूण अंक किती आहेत? 3 आहेत, बरोबर आहे. मग या 3 अंकापासून तयार करायचे. मग काय करायचं? हे 3 गुणिले 2 गुणिले 1, उलट क्रमानं गुणाकार रूपात उतरत्या क्रमानं लिहायचं. 3 गुणिले 2 गुणिले 1 लिहा. 3 दोन्ही 6, 6 1 6, एकूण 6 संख्या तयार होतील. कधी? जर या दिलेल्या अंकात शून्य नसेल तर, दिलेल्या अंकात शून्य नसेल तर 6 संख्या तयार होतात. आलं, कळालं का? लावण्या, पुरी, फाळके, कोपले, कदम, सावंत, नरखेडकर. चला, यावरती प्रश्न होता आपल्याला परीक्षेमध्ये, अशा प्रकारचा प्रश्न होता. होता का श्रेया? का बेरजेचा होता यावरती? बेरजेचा तर होता. पुढचा प्रश्न काय आहे? 5, 6, 9 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून 3 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? तर आपल्याला दिलेले अंक किती आहेत? दिलेले एकूण अंक आहेत 3. एकूण अंक किती दिले? 3 दिले. एकूण अंक किती दिले? 3 दिले, बरोबर आहे. मग एकूण अंक 3 दिले तर मग काय करा, हे 3 गुणिले 2 गुणिले 1 उतरत्या क्रमाने एक गुणाकार रूपात लिहा. 3 गुणिले 2 गुणिले 1 उतरत्या क्रमाने गुणाकारात लिहा. 6 संख्या तयार होतील. काय होईल? 6 संख्या तयार होतील. जेवढ्या अंक दिले तेवढे अंक मोजायचे. ते अंक काय आहे त्याच्याशी काही देणं घेणं नाही.
5, 6, 9 ह्याच्याशी आपला संबंध आहे का? नाही. एकूण किती अंक दिले मोजायचे. एकूण किती अंक दिले दादा? 3. मग 3 गुणिले 2 गुणिले 1 उतरत्या क्रमाने. 3चा उतरता क्रम लावला तर काय येतो क्रमवार? 3 2 1. गुणाकार रूपात लिहा, गुणाकार करा. 3 2 6, 6 1 6. आलंय स्वरांजली. चला, बऱ्याच दिवसानंतर दिसू लागलीस तू. तुझी दीदी असं क्लास बुडवत नव्हती, रेग्युलर तासिका करत होती दीदी. पुढचा प्रश्न आता अशाच प्रकारचा आहे. 4 9 7 3. काय दिले अंक? 4 9 7 3. हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून 4 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? आता इथं 4 अंकी किती संख्या तयार होतील? दिलेले अंक किती आहेत? 1 2 3 4. एकूण अंक काय दिले दादा आपल्याला? एकूण अंक दिलेले आहेत 4. मग या 4 अंकी संख्या किती तयार होतील? तर काय करायचं माहितीये का आपल्याला? सगळ्यात सोपं, हे 4973 पुन्हा 4937 असं लिहित बसायचं नाही. संख्या तयार करायची आपल्याला, एकूण संख्या तयार, एकूण संख्या बरोबर काय करायचं? दिलेले एकूण अंकाची संख्या, दिलेल्या अंकाची एकूण संख्या किती आहे? 4. मग ह्याला काय करा, उतरत्या क्रमाने क्रमवार गुणाकार रूपात मांडा. काय करायचं? क्रमवार गुणाकार रूपात मांडा. मग एकूण अंक किती आहेत? 4. मग काय करा, 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 मांडलं, गुणाकार करा. 4 त्रिकम 12, 12 गुणिले 2, 12 दुनी 24, 24 गुणिले 1, 24 1 24. म्हणजे एकूण संख्या काय तयार होतील? 24 संख्या तयार होतील.
हॅलो.
हा,
आम्हाला पण लिंक पाठवा सर ह्या नंबरवर.
मेसेज करा व्हॉट्सअपवर मला. पुढचा प्रश्न काय आहे? 7, 5, 4, 1 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून 4 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? पहा असाच आहे, आपल्याला 4 अंकी एकूण संख्या तयार करायची. एकूण संख्या किती तयार होतील? काय करायचं? एकूण अंक किती आहेत हे पाहायचं. एकूण अंक किती आहेत दादा? एकूण अंक बरोबर किती आहेत? 1 2 3 4, 4 अंक आहेत. मग काय करायचं? 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 करा गुणाकार. 4 त्रिकम 12 गुणिले बे 1 बे, 12 दुनी 24, 24 संख्या तयार होतील.
किती संख्या तयार होतील? 24 संख्या तयार होतील. आलं का लक्षात? काय अवघड वाटलं का? कळतंय का? चला मग लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला पुढचा प्रश्न काय बा, 4, 0 आणि 7 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून 3 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? पहा आता हे 3 अंक वापरायचे आणि जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील. आता इथं काय आहे, दिलेल्या अंकात 0 आहे. दिलेल्या अंकात जर 0 असेल तर काय करायचं बघा, मागच्या दोन प्रश्नामध्ये 0 होता का दिलेल्या अंकात? नव्हता. जर दिलेल्या अंकामध्ये 0 असेल तर काय करायचं, तर काय करायचं माहित आहे का? काय करायचं, एकूण संख्या तयार करा म्हणले. मग एकूण संख्या मग आपण पूर्वी काय केलं, मागच्या उदाहरणामध्ये 0 नसताना दिलेले अंक एकूण किती आहेत? 3. मग 3 गुणिले 2 गुणिले 1 असा गुणाकार केला. मग इथं 0 असल्यामुळं काय करायचं, 3 वजा 1 गुणिले 2 गुणिले 1. एकूण अंक किती आहेत? एकूण अंक आहेत 3. मग 3 वजा 1 0, वजा कशामुळे घेतला? 0 आल्यामुळे घेतला. वजा कशामुळे घेतला? 0 आल्यामुळे. दिलेल्या अंकामध्ये जर 0 असेल तर 3 वजा 1 गुणिले 2 गुणिले 1 उतरत्या क्रमानं. मग 3 मधून 1 गेला, 2 गुणिले 2 गुणिले 1 म्हणजे काय झालं, बेदुनी 4, 4 1 4, एकूण 4 संख्या तयार होतील. कळालं का? आलं का लक्षात? 0 जर आला तर काय करायचं, एकूण अंक किती आहेत बघायचं, त्याच्यातून एक वजा करायचं आणि एकूण उतरत्या त्याच प्रश्नासारखं पण जे एकूण अंक आहे त्याच्यातून एक वजा करायचं आणि तशाला तसं गुणाकाराच्या रूपामध्ये उतरत्या क्रमानं मांडणी करायची. 3 वजा 1 गुणिले 2 गुणिले 1. पुढचा प्रश्न अशाच प्रकारचा आहे. पहा इथं बी काय झालेलं आहे, 7 8 0, 7 8 व 0 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून 3 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? 7 8 आणि 0 हे अंक एकदाच वापरायचे आणि आपल्याला काय करायचे, जास्तीत जास्त संख्या तयार करायच्या आहेत. मग काय करायचं, इथं काय झालाय, 0 आलाय.
दिलेल्या अंकात जर शून्य असेल तर, दिलेल्या अंकात जर शून्य असेल तर, दिलेल्या अंकात जर शून्य असेल तर काय करायचं? हे 7, सॉरी, एकूण संख्या 7चा 8चा आपल्याला काहीच संबंध नाही. एकूण संख्या तयार करायची म्हणून काय करायचं? एकूण संख्या किती येतात? अंक किती आहेत? 3. उतरत्या क्रमाने 3 गुणिले 2 गुणिले 1. त्याच्याऐवजी काय करायचं? 0 आल्यामुळं 3 वजा 1 गुणिले 2 गुणिले 1, 3 वजा 1 2, 2 गुणिले 2 गुणिले 1 म्हणजे काय झालं? बेदुनी 4, 4 1 4, 4 संख्या तयार होतील. 4 संख्या तयार होतील. आलं का लक्षात? कळालं? 0 आला तर काय करायचं? वजा 1 वापरायचं. पुढचा प्रश्न पाहता, हा प्रश्न परीक्षेला आला होता. हा म्हणजे अशाच प्रकारचा आला होता. का आहे प्रश्न? 9 2 4 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून, 9 2 4 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्यांची बेरीज किती? 9 2 आणि 4 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरायचे, तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज. मग इथं 0 नसल्यामुळं 6 संख्या तयार होतात. मग यांची बेरीज करा. 924, 942, 429, 492, 9 आला 4 आला, आता 2 घ्या, 294 आणि 249. 6 संख्या तयार होतात. बेरीज करा, बेरीज करा ह्याची. 4 आणि 2 6, 6 आणि 9 15, 16 17, 17 आणि 4 21, 21 आणि 9 किती झाले? 30, 30ला 0, हातचे किती आले? 3. श्रेया नरखेडकर, प्रश्न व्यवस्थित हे करा. 6 9 15, 15 आणि 2 17, 17 आणि 4 21 आणि 9 30ला 0, हातचे आले 3, 3 आणि 2 5, 5 आणि 4 9, 9 आणि 2 11, 11 आणि 9 20, 20 आणि 9 29 आणि 4 33ला 3, हातचे किती आले? 3, 9 3 12, 12 आणि 9 21, 21 आणि 4 25, 25 आणि 4 29, 30 31 32 33, 3330. बेरीज किती येऊ लागले? 3330. आता हे आपल्याला एवढ्या संख्या तयार केल्या, एवढ्या संख्या तयार करून त्याची बेरीज केली. चला तर त्या श्रेयानं उत्तर चुकीचं दिलं म्हणून तुम्ही बी देऊ नका तेच.
तुम्ही करा मनानं. 6 संख्या तयार केल्या, त्याची बेरीज केली, ह्याच्यामध्ये वेळ चाललाय आपला. मग ह्याला सोपी ट्रिक काय आहे? दिलेल्या अंकापासून तयार होणाऱ्या संख्यांची बेरीज बरोबर दिलेल्या अंकाची बेरीज गुणिले 222, हे सूत्र लक्षात ठेवा. दिलेल्या अंकाची बेरीज गुणिले 222. मग दिलेले अंक काय तिथं? 9 अधिक 2 अधिक 4 गुणिले 222. बेरीज करा, 9 2 11 4 15, 15 गुणिले 222. 15 ने गुणा, 15 दुनी 30 ला 0 हातचे 3, 15 दुनी 30, 30 आणि 3 33 ला 3 हातचे 3, 15 दुनी 30 आणि 3 33, 3330, 3330 हे उत्तर आलेलं आहे. चला, ते श्रेयाना अगोदर दुसरंच उत्तर दिले होते. 3330 हे उत्तर आलेलं आहे. एकक स्थानी 5 होतं तिच्या उत्तरात. आलं का लक्षात? काय केलंय आपण? दिलेल्या अंकाची बेरीज 9 अधिक 2 अधिक 4 गुणिले 222, हे लक्षात ठेवा. 222 कधी? 222चा वापर कधी करायचा? शून्य नसेल तर, दिलेल्या अंकात शून्य नसेल तर 222 वापरायचे. शून्य असल्यास दुसरी संख्या आहे ती, ते पाहू आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 7, 2 व 7 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व, इथं 8 घ्या, 7च्या जागी काय करा 8 घ्या, डबल एकच अंक घेण्यापेक्षा 8 घेऊ आपण, 8 घ्या इथं, 7, 2 व 8 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्यांची बेरीज किती? पहा, दिलेल्या संख्यांची बेरीज बरोबर काय सूत्र आहे? दिलेल्या अंकांची बेरीज एकूण तयार दिलेल्या अंकापासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज बरोबर सूत्र काय? दिलेल्या अंकाची बेरीज गुणिले 222. तर दिलेले अंक काय तिथं? 7 अधिक 2 अधिक 8 गुणिले 222. 7 8 आणि 2 10 आणि 7 17, 17 गुणिले 222 करा गुणाकार. 17 दुनी 34 ला 4, हातचे किती आले 3, 17 दुनी 34, 34 आणि 3 37 ला 7, हातचे किती आले 3, 17 दुनी 34 आणि 3 37, 3774 एवढी बेरीज इथे. व्हेरी गुड श्रेया नरखेडकर, सई गडा, छान. चला 50 पैकी 50 गुण घेतलात तुम्ही. सई.
10 वाजता मी ते टाकेन. मी तयार केला आहे ते, तर थोडंसं माझ्या मागं गडबड आहे, त्याच्यामुळं मी ते 10 वाजता ग्रुपवर टाकेन. तुम्ही शाळेहून आल्यावर पाहतो तुमचा निकाल. चला, या ठिकाणी आपण काय करू, थोडंसं मला घाई असल्यामुळं आपण इथंच थांबू. उद्या 4 अंकापासून तयार होणाऱ्या संख्यांची बेरीज आणि त्याच्यामध्ये 0 असल्यास हे काय आपण पाहू. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe. 8:30 वाजता इंग्रजी आपली लागलीच, 8 वाजता लागलीच इंग्रजीची तासिका सुरू झालेली आहे, ती करा. पहा, झिरो लेवल इंग्लिश खूप छान तासिका आहे, करा सर्वांनी ती. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day, like, share and subscribe.